अ, नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. हरेश बारामजरे, पडगे, पनवेल.
दादा, आज एक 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 या मैदानात ऐतिहासिक विजय प्राप्त केला, त्याबद्दल काय म्हणाल?
या ठिकाणी साईराज पाटील यांचे मेवणे
आज अ, आम्ही सर्व मुलं मुलं एक नियोजन होता, पण आम्हाला असं वाटलं होतं आमचं इथे एक नंबर होईल किंवा आम्ही फायनल मध्ये पात्रता होईल, पण आज आम्हाला सर्व पोरांना खूप खूप अभिनंदन आहे.
मुकेश माळी आणि विकाय मुकेश केरे आणि हरीश माळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आज माझी एवन जोडी आज पहिल्यांदाच आणि पहिल्यांदाच आता एक नंबर मारला या गाडीने.
अ, आज गटामध्ये गाडी कशी पळाली?
गटामध्ये भरपूर गाडी पळाली पळाली आणि भरपूर माझ्या साईडला गाड्या चांगल्या चांगल्या मोठ्या होत्या. सगळ्याच गाड्यांचे टॉपलाच माझी एक प्रकारे गाडी टॉपलाच पळाली आज.
आणि दादा, पैरा आजचा कसा आहे?
पहिला माझा घरचा साज आहे.
अच्छा, म्हणजे सौभाग्य झाले आज.
स्वतः स्वतःचीच बायला, स्वतः मालक, स्वतः ड्रायव्हर आम्ही आहे.
अच्छा, नसीब लागतंय अशा गाडीमध्ये एक नंबर करण्यासाठी. आणि अं, तुम्ही आज अं, पाहिलं असेल, दिवसभर भरपूर कष्ट केले असेल, त्याचा फल तुम्हाला आज मिळालेलं आहे.
मिळाला.
आणि फायनल मध्ये गाडी कशी पळाली?
फायनल मध्ये पण अं, गाडी खूप पळाली.
अच्छा.
गाडी खूप पळाली, म्हणजे तीन तिन्ही राऊंडला गाडी एकदम फुल स्पीडला फुल पळाली गाडी.
दादा, काटाकीर अशी लढत झाली, ओगलेवाडीचा तेजा देखील होता. तुझ्या समोर एक आव्हान होतं की बाबा ओगलेवाडीचा तेजा असताना देखील आज तुझ्या गाडीने एक नंबर केला, त्याबद्दल काय बोलशील?
मला समोर गाडी कोणी का ना असू दे, मोठा बारका मी त्या ना करत, पण माझी गाडी पळाते, मी कसून हाकलतो ड्रायव्हर. मला माझ्या गाडीचा अनुभव आहे, मला गाडी कुठून कशी पळेल ती माझ्या गाडीचा एवढा अनुभव आहे की मी एक नंबर आज घेऊनच जाणार होतो. आणि आज मला पब्लिकने भरपूर साथ दिली आणि भरपूर आज अं, मला सर्वांचा आनंद होतो की सर्वही मला साथ दिली, त्याच्याबद्दल मला एक नंबर आज भेटला. धन्यवाद.
दादा, पण ज्या वेळेस तू फायनलला गाडी काढली होती, ज्या मोठी बैल असतात त्याच्या मागे हजारो पब्लिक असते, पण ज्या वेळेस आपली बैल काढली होती त्यावेळेस आपली दहा ते वीस पोरच होती.
मला माझे माझ्या गाडीमध्ये माझी कधी कुठं का ना गाडी अं, असू दे, ओपन अड्ड्याला असू दे, म्हणजे बिंजोरच्या अड्ड्याला असू दे किंवा इकडे असू दे, तर माझे मागे पब्लिकच नसतं, कारण छोटी गाडी आम्ही आम्ही गुलालाची मानकरी आहे. आम्हाला कुठल्या आ- या नाही, गर्व नाही आम्हाला.
बरोबर.
आम्हाला गुलालाशी मतलब आहे आणि आम्ही गुलाल घेऊनच जाणार. प्रत्येक प्रत्येक अड्ड्यात आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण जिथे जावायचं तिथे एकदम शांतता राखायची आणि आपण प्रत्येक अड्ड्यातून गुलाल घेऊन जायचा, एवढंच आहे.
ज्या वेळेस ज्या बैलाच्या मागे हजारो पब्लिक असते आणि आपल्या बैलाच्या मागे नसते, आज त्या बैलांनी देखील करून दाखवलं.
आज माझी घरची गाडी, स्वतःची घरची गाडी पळाली, एवन जोडी स्वतःची. मला आज पक्ष आणि रायफल पळाला आणि हे त्याही आज एक नंबर काढला. आज माझ्या मालकाचा, चालकाचा आणि माझ्या मित्रांचा सर्वांचा अभिनंदन आणि मला खूप साथ मिळाली. कमी मुलां मी आज असं मला जल्लोष वाटतो की आज मी आयुष्यभर एवढा खुश राहील ना, कधी मी सहा दहा गाड्या एवढ्या गाड्या कधी हाकलल्या नव्हत्या, पण आज मी माझी हिंमत आणि माझी कसरत या गाडीवर आज दाखवली आणि माझ्या सर्व मित्रांना पण पटलं की खरोखर हाय ड्रायव्हर आपला स्वतःचा ड्रायव्हर तर स्वतःचा ड्रायव्हर.
सम्राट आणि राजाचे मालक आपण या ठिकाणी स्टेजवर सम्राट आणि राजाचे मालक,
दादा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
आज गाडीवर ड्रायव्हर हरेश पडगे पनवेल.
सम्राट आणि राजाचे मालक आपण या
अच्छा, आणि गाडी कुणाच्या नावावर बोलते?
आज गाडी मनी ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे, पडगे पनवेल.
अच्छा, आणि आज शर्यतीसाठी कुठून आलते तुम्ही?
आज मी प- पडगे पनवेल, म्हणजे पनवेल आमचं खुद्द गाव प- तालुका पनवेल आहे. मी आज पनवेल पडगे आम्ही या नावाने आमची गाडी ओळखली जाते.
ठीक आहे दादा, आजच्या शर्यती आज तुम्ही एक नंबर केला, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असेच पुढे काही नंबर करत राहा.
धन्यवाद.
आणि दादा, मी तुम्हाला पहिल्या भेटलो होतो, आपल्या बैलांकडे आलो होतो, त्यावेळेस देखील मी तुमची एक छोटीशी अशी एक बाईट घेतली होती. तेव्हा देखील मी तुम्हाला बोललो होतो की दादा, आज तुमच्या गाडीचा एक नंबर होणारच.
आणि मला मेन म्हणजे आज मला तुमचा सर्वांचा मला अभिमान वाटतो. आज तुम्ही सर्वही मला धाडस दिली की आज तुझा एक नंबर आहे, अड्ड्यान होणार आणि तुमच्या शब्द म्हणजे तुमचाच मला आशीर्वाद आहे आणि मला परमेश्वराचा आशीर्वाद आहे.
दादा,
आज मी एक नंबर घेऊन चाललो या अड्ड्यातून. धन्यवाद, तुमचा सर्वांचा आभार मानतो मी.
धन्यवाद.
Thank you. चल.